ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेचे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख महेश गायकवाड हे पुन्हा शिवसेनेत आलेत का अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण बुधवारी मलंगगड यात्रेदरम्यान महेश गायकवाड हे एकनाथ शिंदेंच्या सोबत असल्याचं पाहायला मिळालं. इतकंच नव्हे तर एकनाथ शिंदेंच्या बाजूला उभं राहून त्यांनी मलंगगडावर आरतीही केली आहे. एकनाथ शिंदे हे माध्यमांना प्रतिक्रिया देतानाही महेश गायकवाड यांच्या बाजूलाच उभे होते. पण महेश गायकवाड हे तुमच्या सोबत आलेत का या प्रश्नाला मात्र शिंदेंनी उत्तर दिलं नाही.
तर महेश गायकवाड आलेत आपल्यासोबत.
महेश गायकवाड यांच्यावर वर्षभरापूर्वी कल्याण पूर्वेचे तत्कालीन आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. या प्रकरणात भाजपानं गणपत गायकवाड यांच्यावर कोणतीही कारवाई केली नव्हती. उलट गणपत गायकवाड जेलमध्ये असल्यानं भाजपनं त्यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांना विधानसभेत उमेदवारी दिल्यानं महेश गायकवाड यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यावेळेस शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी मात्र महेश गायकवाड यांची पक्षातून हकालपट्टी केल्याचं पत्र जारी केलं होतं. यानंतर या वर्षभराने महेश गायकवाड हे पुन्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत मलंगगडावर दिसले. त्यांनी शिंदेंच्या सोबत मलंगगडावर आरती केली. माध्यमांना प्रतिक्रिया देतानाही ते शिंदेंच्या बाजूला होते, पण शिंदेंनी मात्र याबाबत काहीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे महेश गायकवाड यांची आता अधिकृतपणे घरवापसी होते का हे पाहावं लागणार आहे. शुभम साळुंके, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.